AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वारुळवाडी महाळुंगे रोड झिगझॅग पॉईंट या वनविभागाच्या हद्दीमध्ये काल रात्री 10:30 वाजता कुणीतरी अचानक डोंगराला आग लावली. उपवनसंरक्षक अमोल सातपुते, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी श्री प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आगीची माहिती वनपाल अनिता होले, खंडू भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, रेस्क्यू टीम सदस्य आदित्य ढेरे यांना मिळाले. त्यांनी लगेचच आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य सुशील बॉबी ढवळे, ऋत्विक ढेरे, शंतनू ढेरे यांनी घटनास्थळी 10 मिनिटांमध्ये पोहोचून आग विझवायला सुरुवात केली. पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट असल्यामुळे वाऱ्याचे प्रमाण जास्त असल्याने आग विझवायला खूप मोठी कसरत करावी लागत होती. तब्बल 3 एकर क्षेत्राला आग लागलेली होती. तब्बल 2 तासानंतर डोंगराला लागलेली आग या 5 युवकांनी आटोक्यात आणली. या डोंगराच्या खालच्या बाजूला व्यापारी महासंघ नारायणगाव वारुळवाडी यांनी 100 झाडे लागवड केली होती. ही आग जर वेळीच आटोक्यात आणली नसती तर 100 झाडांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असते व संपूर्ण डोंगराला आगीने पेट घेतला असता. घटनास्थळी युवकांची योग्य ती मदत मिळाल्याने पुढील होणारे वनविभागाचे व निसर्गाचे व डोंगरावर राहणाऱ्या सरपटणारे प्राणी, किड्या मुंगे यांचे प्राण वाचलेले आहे. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.